नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या लेंगरे येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच मित्रांनो काढले आहेत महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती. तर या मैदानातील काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत आपण बघूया. तर उर्म उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटामध्ये आपला अर्जुन किंवा कंदूरचा राजा, उर्मिलाताई यांचा राजा पळताना दिसेल. त्याच्यानंतर एम एम ग्रुप पेठ या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटात आपल्याला एम एम नानांचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बबलू चाचांच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात आपला बबलू चाचांचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आर डी ग्रुप लेंगरे या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातवरती. आर डी ग्रुप लेंगरे यांचा नंदी आपल्या या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पेडगाव हिंदकेसरी नंद्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटात आपला पेडगाव हिंदकेसरी नंद्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर उद्या देवाभाईसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. जी एवन जोडी होती घाटावरती पळायची लखन आणि देवाभाई, तोच मित्रांनो देवाभाई उद्या पळणार आहे. गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सहावरती चिठ्ठी निघाली आहे देवाभाईच्या नावाने. या गटात आपला देवाभाई पळताना दिसू शकतो. याच्यानंतर बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक तीसमध्ये गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक तीनवरती चिठ्ठी निघाली आहे. या गटात सर्जा किंवा बाजा पळताना दिसू शकतो किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याची जर चिठ्ठी आधी असेल तर आपला त्या गटात सुद्धा आपला सर्जा पळताना दिसू शकतो. परंतु गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक तीनवरती पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तर मित्रांनो हे होते काही टॉप नंदींचे गट. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.